नमस्कार मित्रांनो, तर आज आहे मार्गशीर्ष मासातला शेवटचा गुरुवार आणि मी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करत आहे. तर इथं मी पोथी वाचत आहे आणि ह्या माझ्या क्लासमधल्या मुली आलेल्या आहेत आज उद्यापनाला. माझी पोथी वाचून झाली, आता मी आरती करते देवीची.
जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटक हिरणी झळके हाटक वाटी शर पाणी माणिक सरणा सुरंग वसना.
इथे मी देवीला आता मनोभावे नमस्कार करत आहे. खरंच ही देवी सुख समृद्धी धनधान्य देणारी अशी महालक्ष्मी माता आहे. तुम्ही हे व्रत करून नक्कीच बघा, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. तर इथे मुली पण दर्शन घेत आहेत देवीचं.
अरे हॅलो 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 भाजल.
इथे सानूची मस्ती चाललेली आहे बघा. तर आता प्रसाद वाटत आहेत मुली आणि सानूने तिथून देवीजवळून साखर वाटायला आणली आहे.
आई साखर वाटते चालू.
तिला प्रसाद वाटायचा आहे पण ती लाजते प्रसाद वाटायला.
सानू साखर वाट.
बघा किती लाजते बघा.
तेच करतोय. पाहिजे तिला.
आणि आता तिने सुद्धा वाटायची सुरुवात केली प्रसाद. तर इथे मी आता मुलींना देण्यासाठी वाण भरत आहे. तर मी वाणामध्ये तुम्ही काही दिलं तरी चालतं. तर मी इथे मुलींसाठी बाऊल आणलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये प्रत्येक बाऊलमध्ये मी हे एक एक पान ठेवत आहे आणि इथे मी एक एक केळं ठेवत आहे त्या प्रत्येक बाऊलमध्ये. केल्याऐवजी तुम्ही दुसरं कोणतंही फळ देऊ शकता. आणि मी एकच असा गजरा केला आहे मोठा आणि आता त्यातून मी कट करून देत आहे. गजऱ्याच्या ऐवजी तुम्ही कोणतंही फूल दिलं तरी चालतं. आणि आता मी या प्रत्येक बाउलमध्ये हळद, कुंकू आणि तांदूळ टाकत आहे. तसंच इथे मी एक सुहासिनीसाठी एक ओटी काढली आहे. तर मी ओटीला सुद्धा हळदी कुंकू लावून घेते. तर इथे मी आता आमच्या आईंचीच ओटी भरते.
माझा.
आणि इकडे सानूची मस्ती चालू आहे दरवाजाच्या मागे, ते दरवाजा ढकलते.
हे सानू राहू दे.
माझा.
I I कशाला?
खरंच हे महालक्ष्मी व्रत केल्याने खरंच मनाला, अगदी मनाला खूप आनंद मिळतो आणि देवीची आपल्यावर कृपा पण होते.
तेरा तेरा असू दे, तेरा
इकडे आमच्या क्लासमधल्या मुलींची मस्ती चालू आहे. तर आज त्या शिक्षकांना विचारून उद्यापनाला आलेल्या आहेत, तर त्यांच्या शिक्षकांनी पाठवलं त्यांना.
स्टॉप.
तर मी आईने माझ्या आईची इथे ओटी भरून झाली आहे आणि मी आईला आईना वाण दिला आहे आमच्या. आता या मुलींना मी हळद कुंकू लावून घेते. त्या पण खूप हॅपी आहेत.
बस ये खाली बस या. या बस ये. मग तुला पण मम्मी असं दिली त्या बस ये.
आणि इथे आता माझ्या मुलींना हळद कुंकू लावून झालेलं आहे. तर इथे सानू येऊन बसली, मम्मी मला पण हळद कुंकू लाव. तिला पण लावलं. आणि आता मी या मुलींना वाण देते आणि त्यांना नमस्कार करते. त्यांना सांगते माझ्या पाया पडू नका, तरी ते पडतात.
तुला पण पाहिजे पिंक दे थांब.
तर इकडून मी प्रत्येकीला वाण देत आहे आणि इकडे सानू ओरडत आहे, मम्मी मला पिंक कलरचा हवाय, पिंक कलरचा हवाय.
हाय हाय हाय.
तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा.
मम्मीचे पाय पड.